उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते महालगाव येथील पंचगंगा साखर कारखान्याचा शुभारंभ होणार आहे. या कार्यक्रमाला गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, महंत रामगिरीजी महाराज, हरिभक्तपरायण स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. आमदार रमेश बोरनारे यांनी पंचगंगा उद्योग समूहाचे चेअरमन प्रभाकर शिंदे यांना हा कारखाना महालगाव येथे करण्याची मागणी केली होती. शासन स्तरावर देखील त्यांनी पाठपुरावा करून हा कारखाना दोन वर्षात सुरू करण्यासाठी प्रयत्न केले. या कारखान्याची रोजची सहा हजार पाचशे टन ऊस गाळप करण्याची क्षमता आहे. तसेच इथेनॉल पाच लाख लिटर प्रतिदिन प्रकल्प असून बत्तीस पॉईंट सात मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. यासोबतच अनेक स्थानिक तरुणांना या माध्यमातून रोजगार उपलब्ध होणार आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव या कारखान्याच्या माध्यमातून मिळणार आहे. तर हा कारखाना वैजापूर, गंगापूर, नेवासा, श्रीरामपूर या चारही परिसरातील शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी असणार आहे.